नमस्ते मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील शिक्षकांच्या पगाराबाबत एक महत्त्वाची बातमी आपल्याला प्राप्त होत आहे. राज्य शासनाने शिक्षकांच्या पगाराबाबत एक वेगळीच अंमलबजावणी केल्याने काही शिक्षकांना याचा लाभ झाला आहे, मात्र काही शिक्षकांना मनस्ताप सहन करावा लागला आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. पालिका शाळेतील शिक्षकांच्या पगार वाटपात उडाला गोंधळ. राज्य सरकारने धोरणात बदल करून पगाराची पन्नास टक्के रक्कम महापालिकेला न देता थेट शिक्षकांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला. पुणे महापालिकेच्या शिक्षकांना त्याचा फटका बसला असून काही शिक्षकांच्या खात्यात शंभर टक्के पगार जमा झाला आहे, तर काहींना पन्नास टक्के, चाळीस टक्के अशी भिन्न रक्कम मिळाल्याने गोंधळ उडाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील कायम सेवेतील शिक्षकांचा पन्नास टक्के पगार संबंधित महापालिका करते, तर उर्वरित पन्नास टक्के पगार हा राज्य शासनाकडून केला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून याच पद्धतीने पगार होत असताना राज्य शासनाने पगार वाटपाच्या धोरणात बदल केला. स्थानिक स्वराज्य संस्थांना दिली जाणारी पन्नास टक्के पगाराची रक्कम त्यांना न देता संबंधित शिक्षकाच्या बँक खात्यात थेट जमा करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार दोन दिवसापूर्वी पुणे पालिकेच्या शाळेतील शिक्षकांच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्याचा पगार करताना शासनाकडून जमा करण्यात आला. पण पगाराची रक्कम पन्नास टक्केपेक्षा खूप जास्त किंवा कमी असल्याने नेमका पगार किती जमा झाला हे अनेकांना समजत नव्हते. शिक्षण विभागातील लिपिकांकडेही चौकशी केली असता नेमकी पगाराची रक्कम किती हे अजूनही कळाले नाही. तर चेंडू राज्य सरकारकडे. राज्य सरकारने थेट शिक्षकांच्या खात्यात पगाराची रक्कम जमा केली, पण पगाराच्या रकमेवरून शिक्षकांच्या तक्रारी आल्या आहेत. त्याबाबत पुढील कार्यवाही काय करावी यासाठी राज्य सरकारकडे मार्गदर्शन मागवले आहे, असे पालिकेच्या शिक्षणाधिकारी सुनंदा वाखरे यांनी सांगितले आहे.